हॅलो, मी अनिरुद्ध कुलकर्णी. तुमचं Big Climax या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांपासून डोक्यात होतं एक चांगला कंटेंट घेऊन लोकांसमोर आलं पाहिजे आणि नववर्षाच्या सुरुवातीलाच Gudhipadwa च्या निमित्ताने आम्ही समृद्ध होऊया हा चॅनलवरती एक सेगमेंट घेऊन येतोय. समृद्ध होणं म्हणजे वेगवेगळ्या अर्थाने समृद्ध होणे, हे मनाने, अनुभवाने, पैशाने, व्यवसायाने, नात्याने अशा विविध अंगांनी समृद्ध होऊया. या सेगमेंट अंतर्गत आपण वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांशी याच्यामध्ये बोलणार आहे, त्यांची मतं त्या विषयावरची जाणून घेणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना एक चांगला नवीन कंटेंट देण्याचा आमचा प्रयत्न असेल. तर लगेच सुरू करूया आपला नवीन सेगमेंट समृद्ध होऊया. मी तुमची ओळख करून देतो. आपले Gudhipadwa च्या विषयी तज्ज्ञ ज्यांना आपण बोलवलेलं आहे, प्रणव गोखले सर. प्रणव गोखले सर हे संस्कृत आणि संस्कृतीचे अभ्यासक आहेत आणि त्याचबरोबर कीर्तन आणि प्रवचनकारही आहेत. तर Gudhipadwa याविषयी सगळ्यांच्या मनात खरं तर बरेच प्रश्न आहेत, मिथ्स आहेत, तर त्याच रिलेटेड त्याच अनुषंगाने आपण बोलणार आहोत प्रणव गोखले यांच्याशी. Gudhipadwa चा इतिहास आणि त्याचं महत्त्व, त्याच्यावरून तुमच्या मनात काय येतं?
गुढी हा मराठी शब्द आहे. या दिवसाचा किंवा या दिनविशेषाचा जर इतिहास पाहायचा झाला तर रामायण महाभारता इतकी याची ऐतिहासिकता आपल्याला पाहायला मिळते. मग त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी, महाभारतामध्ये उपरिचर वसू या राजाचा उल्लेख येतो आणि कथा अशी येते की ब्रह्मदेवानी ही विश्वसृष्टी उत्पन्न केली. या विश्वसृष्टीचं संचालन करण्यासाठी, या विश्वसृष्टीच्या सगळ्या बाजूंनी संरक्षित ठेवण्यासाठी या सृष्टीला राजशासनाची नियुक्ती केली, म्हणजे राजा घोषित केला. या राजपरंपरेतलाच एक महत्त्वाचा राजा म्हणजे उपरिचर वसू. या उपरिचर वसूला शासन त्याचं सुरू व्हावं ह्यासाठी त्याचं एक प्रतीक म्हणून दंड किंवा यष्टी ब्रह्मदेवाने दिली. काही ठिकाणी उल्लेख असा आहे की इंद्राने दिली. इंद्र हा देवांचा राजा, त्याने मानवांच्या राजाकडे एक प्रकारे सत्तेचं हस्तांतरण किंवा सत्तेचं प्रतीक हस्तांतरित केलं. आता ते कसं केलं तर यष्टीच्या स्वरूपामध्ये. यष्टी म्हणजे काठी, दंड काठी या स्वरूपात ती सत्ता जेव्हा उपरिचर वसूच्या हाती आली तेव्हा त्या दंडाचं किंवा यष्टीचं पूजन करणं असा प्रघात तिथपासून सुरू झाला.
मग त्याला एक वरदानाची कथा जोडली गेली, जो कोणी या यष्टीची, या ध्वजाची किंवा दंडाची पूजा करेल त्याच्या घरी अखंड समृद्धी नांदेल, त्याला समाधान लाभेल, त्याचं इह म्हणजे या लोकी, परत्र म्हणजे परलोकी कल्याण होईल. इथे कुठेतरी या गुढीचा आपल्याला पौराणिक इतिहास शोधता येतो. गुढी म्हणजे ध्वज.
ओके.
हे कर्म म्हणजे ध्वजाकर्म म्हणून धर्मशास्त्रामध्ये ओळखलं गेलेलं आहे.
वा,
गुढी ही ध्वजाच्या रूपामध्ये, प्रतीकाच्या रूपामध्ये, जसं आपण म्हणतो त्यांनी झेंडे फडकवले, त्यांनी आपली विजय ध्वजा, विजय पताका फडकवली.
खरे, हो, खरे.
प्रसिद्ध भावगीत, भक्तिगीतही आहे, विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. तसं ही पताका, हा ध्वज म्हणजे गुढी आहे. आणि या गुढीचा इतिहास आपल्याला रामायण, महाभारत किंवा किंबहुना त्याच्याही आधी वैदिक काळापर्यंत नेता येतो.
अच्छा, म्हणजे त्याचे संदर्भ सुद्धा आहेत आणि त्या संदर्भात आपल्याला जे म्हणजे एक ऐकून आहे आपण की राम आला म्हणून वनवासातून ही गुढी उभारली जाते, त्याच्यावेळी त्याच्या आधीपासूनचे सुद्धा संदर्भ याच्यामध्ये आपल्याला आहेत. Interesting आहे खूपच.
याला ध्वज महोत्सव, मगाशी मी ध्वजपूजेचा उल्लेख केला, इंद्रध्वज, ब्रह्मध्वज अशा प्रकारचे ध्वज महोत्सव अगदी वैदिक किंवा त्याही पूर्वी काळापासून या समाजात प्रचलित होते.
खरं.
आणि त्याचा आजच्या युगातला, आजच्या काळातला राहिलेला अवशेष, मूळ काहीतरी प्रथा वेगळी असते, मूळ रूढी वेगळी असते, पण तिचं स्थित्यंतर होत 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 स्थल काल वर्तमान परत्वे जी परिवर्तनं येत जातात त्याचं अवशिष्ट आजचं शिल्लक राहिलेलं रूप म्हणजे गुढी.
बरोबर. अच्छा.
इंद्रध्वज महोत्सवाचा संदर्भ आपल्याला वैदिक वाङ्मयातही आढळतो.
बरोबर.
म्हणजे एक ऋषी तर त्या इंद्राला विकायला बाजारात आणून ठेवतोय. आता इंद्राला विकणं म्हणजे काय, तर इंद्र प्रत्यक्ष देवता, त्याला विकलं जात नाहीये, त्याचं प्रतीक असणाऱ्या त्या ध्वजाला, त्या यष्टीला घेऊन तिची विक्री करण्यासाठी तो आलाय.
अच्छा.
आता काही ठिकाणी त्याचा उल्लेख इंद्राची मूर्ती असावी असाही केलेला आहे, पण मुख्यत्वे त्या त्या देवतेचं प्रतीक असणारा हा ध्वज आहे.
ओके.
मग केवळ इंद्रापुरतीच नाही, सगळ्यात प्रसिद्ध असणारा हा ध्वज महोत्सव हा इंद्रासाठी केला जायचा, याचा कालावधीही ठरलेला होता. तसेच ध्वज महोत्सव प्रजापती किंवा रुद्र यांच्यासाठीही केले जात होते.
ओके.
त्या त्या देवतेच्या उत्सवामध्ये त्या देवतेचा ध्वज, पताका किंवा आज आपण ज्याला गुढी म्हणतो ते मिरवणं, ते स्थापन करणं, त्याची पूजा करणं असे अनेक प्रघात पूर्वीच्या काळापासून प्रचलित होते.
बरोबर. पण नक्की गुढी ही उभारली कधीपासून जाते आणि म्हणजे त्याचा काही असा संदर्भ आहे का या कालावधीपासून गुढी आता उभारणं सुरुवात झाली?
आपल्या धर्माला, Hindu Dharma ला एक नाव आहे सनातन. सनातन म्हणजे अगदी प्राचीन असूनही जो अद्यतन आहे.
राईट राईट
तन हा धातू ताणणे, विस्तारणे ह्या अर्थी आहे, ज्याचा विस्तार आजच्या घडीपर्यंत झालेला आहे, पण ज्याची मुळं इतकी प्राचीन आहेत की ती शोधता येत नाहीत, दाखवता येत नाहीत.
बरोबर. ओके.
तसंच या अनेक धर्मातल्या, आपल्या धर्मातल्या अनेक प्रथांबद्दल, या वेगवेगळ्या परंपरांबद्दल म्हणता येतं. ध्वजपूजेचा इतिहास असा, जसं आपण पाश्चात्य इतिहासात सांगू शकतो की इसवी सनाच्या अमक्या शतकापासून तमक्या शतकात याचा उगम मिळतो, तसं दाखवणं खरंच अवघड आहे.
बरोबर. खरं आहे. ओके.
ध्वजपूजा जर वेदात, आता वेदाचा काळ तुम्ही किती मागे नेणार, आपण गुढीचा इतिहास पाहतो.
राईट.
मग वेदामध्ये जर ध्वजपूजा आहे, यष्टी महोत्सव आहेत, तर ते जितके प्राचीन आहेत. आता वेद हे एक प्रकारे शब्दबद्ध झालेलं तत्वज्ञान.
खरं आहे.
तत्वज्ञान जेव्हा शब्दबद्ध होतं याचा अर्थ ती रूढी, तो प्रघात त्याच्याही आधीपासून असला पाहिजे.
असला पाहिजे. खरं आहे.
त्यामुळे ह्याचं कालसापेक्ष, ज्याला कालगणना म्हणता येईल, त्यामध्ये बांधलेलं रूप दाखवता येत नाही, त्याचं मूळ शोधता येत.
खरं. अच्छा, म्हणजे खूपच पूर्वीपासून आहे, परंपरा आहे.
प्राचीन परंपरा आहे आणि त्याचे फक्त ग्रांथिक आणि काही अंशी ज्याला आपण आर्किओलॉजिकल एव्हिडन्स म्हणतो, पुरातत्वीय असे संदर्भ सापडतात, पण ते संदर्भ ह्या प्रथेचा उगम निर्धारित करण्यासाठी पुरेसे नाहीत.
करेक्ट. ओके.
म्हणून सनातन असा शब्द याला वापरायला हरकत नाही.
राईट. याचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक गुढीचं मुळात असं काही महत्त्व आहे का की जेणेकरून आपण ते सांगू शकतो?
निश्चितच आहे. Gudhipadwa हा संवत्सरारंभ दिवस म्हणून साजरा केला जातो. आता Gudhipadwa हा जो शब्द विशेषतः महाराष्ट्रामध्ये वापरला जातोय तो काही वेळापुरता बाजूला ठेव.
बरोबर.
पूर्ण भारतामध्ये हा संवत्सरारंभ कधी ना कधीतरी साजरा होतो. संवत्सर म्हणजे वर्ष, वर्षारंभ आज आपण पाश्चात्य कालगणनेला त्याचं अनुसरण करतोय.
ओके. राईट.
त्यामुळे इसवी सनाचा प्रारंभ कुठल्या दिवशी झाला तर जानेवारीच्या पहिल्या तारखेला.
बरोबर.
त्यामुळे आपला न्यू इयर इव्हेंट जो साजरा होतो तो 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी या निमित्ताने आपण साजरा करतो.
बरोबर.
पण भारतातल्या या उपखंडामध्ये हा वर्षारंभ केव्हा होत होता तर त्याचे वेगवेगळे दिवस आहेत, वेगवेगळ्या तिथी, पर्व आहेत.
बर.
आपले सगळे हे सण उत्सव हे तारखेवरून किंवा आंग्ल महिन्यावरून येत नाहीत, तिथीवरून येतात.
ते तिथीवरून येतात माझ्या मते. करेक्ट.
ते महिने हे पण वेगळे आहेत. आता हे पुन्हा पुन्हा आज आठवायची, त्याची उजळणी करायची गरज निर्माण झाली, कारण पाश्चात्य पद्धतीने शिक्षण घेत असताना हे मराठी महिने, भारतीय महिन्यांची नावं, कालगणनेची नावं ही माहिती नाही आहे.
नाही.
जसं आपण जानेवारी टू डिसेंबर हे कॅलेंडर धरतोय, तसंच चैत्र ते फाल्गुन अशी मासगणना आहे.
बरोबर.
आणि त्यातला पहिला महिना चैत्र, त्या पहिल्या महिन्यातली पहिली तारीख नव्हे तिथी, ती आहे प्रतिपदा.
वृत्ती.
प्रतिपदा ते पौर्णिमा आणि प्रतिपदा ते अमावास्या असे 15-15 दिवसाचे दोन कालखंड आहेत.
कालखंड.
त्यांना पक्ष, फोर्टनाईट असा जो इंग्लिशमधला शब्द आहे, 15 दिवसाचा कालावधी, पंधरवडा.
करेक्ट.
तो पंधरवडा सुरू होतो प्रतिपदेला, प्रथमा तिथी.
बरोबर.
आणि त्या वर्षाच्या पहिल्या तिथीला साजरा होतो तो आपला पाडवा.
Chaitra Padwa.
पाडवा हा प्रतिपदा या अर्थी पहिला दिवस.
Chaitra Padwa. चैत्र महिन्यात येणारा पहिला दिवस, याचा अर्थ Chaitra Padwa.
आणि चैत्र हा वर्षगणनेतला पहिला महिना आहे, त्यामुळे त्याचा पहिला दिवस म्हणजे वर्षाचा पर्यायाने पहिला दिवस आहे, असा त्याचा आपल्याला संबंध दाखवता येतो.
बरोबर आहे. खरं.
आता दुसरा प्रश्न असा आहे त्यातला की या सगळ्याची गणना किंवा मांडणी करताना पॅन इंडिया
बरोबर.
असा विचार करावाच लागेल.
भारतभर हा विषय करावाच लागेल.
सगळीकडे Gudhipadwa होतो का, तर तसं म्हणता येणार.
करेक्ट. ओके. हिंदू आपल्या भारतभर आहेत, तर म्हणजे हिंदू सण हा फक्त साजरा करतात, तर तसं म्हणलं तर त्या अनुषंगाने सुद्धा भारतात वेगवेगळ्या ठिकाणी हिंदू राहतात, तर पण तसं म्हणता येणार नाही असं तुम्ही म्हणताय.
नक्कीच. त्याचं कारण असं आहे, प्रत्येकाने आपापली कालगणना वेगळी केलेली आहे.
हो.
प्रायः महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये आपण ही शकसंवत गणना स्वीकारलेली आहे.
बर.
उत्तर भारतामध्ये विशेषतः आपण जर विचार केला तर तिथे विक्रम संवताची गणना, संवत हा शब्द संवत्सर याचा भाग आहे.
संवत.
संवत याचा स्वतंत्र अर्थ जर केला तर तो वर्ष अशा अर्थी रूढ झाला आहे आता.
ओके.
तसाच शक किंवा शाक हा जो शब्द आहे तोही वर्ष या अर्थी रूढ झाला आहे.
बरोबर.
पण हे दोन शब्द वेगळ्या संदर्भात वापरलेले आहेत. म्हणजे विक्रम, विक्रमादित्य राजा, त्याच्या राज्यारोहणाचा काळ, त्याच्या राज्याभिषेकाच्या दिवसापासून जो काळ गणला गेला तो दिवस म्हणजे विक्रम संवताचा आरंभ दिवस, संवत्सर आरंभ तेव्हा आहे.
राईट.
आता तो केव्हा असतो, तर आपण ज्याला दिवाळी पाडवा म्हणतो, तिथेही पाडवा हा शब्द आला, ती आहे कार्तिक शुद्ध प्रतिपदा, ज्याला आपण दिवाळी पाडवा किंवा बलिप्रतिपदा ह्या नावाने ओळखतो.
खरं आहे. अगदीच खरं.
तो विक्रमादित्याचा राज्यारोहणाचा दिवस म्हणून साजरा होतो, तो विक्रम संवताचा संवत्सर आरंभ आहे.
अच्छा.
त्यामुळे उत्तर भारतामध्ये नववर्ष, हिंदू नववर्ष केव्हा सुरू होतंय, तर ते दिवाळीच्या वेळी सुरू होईल. दिवाळीच्या या पाडव्या
अच्छा, उत्तर भारतात तशा स्वरूपात तेव्हा हिंदू नववर्ष सुरू होतं.
साजरं होतं.
बरं.
तुम्ही जरा दक्षिणेत गेलात, आता उत्तर थोडं बाजूला राहिलं, दक्षिणेमध्ये विचार केला तर केरळमध्ये शकसंवताची गणना आहे.
ओके. राईट.
या व्यतिरिक्त म्हणजे मलबार किंवा परशुराम शक म्हणूनही एक गणना आहे, त्याचा एक वेगळा दिवस आहे संवत्सरारंभाचा.
ओके.
पण आपण जो ढोबळमानाने विभाग करतोय, उत्तरेमध्ये विक्रम संवत आणि दक्षिणेमध्ये शालिवाहन शक किंवा शक संवत, त्यांचा संवत्सरारंभाचा दिवस म्हणजे हा Gudhipadwa, चैत्र शुद्ध प्रतिपदा.
Gudhipadwa.
त्याला तुम्ही केरळमध्ये नाव पाहिलं तर ते विशू आहे,
ओके.
हाच दिवस, पण त्याला जे नाव वापरलं गेलंय ती भाषा आहे, त्या भाषेनुसार केलेलं संबोधन हे वेगळं आहे.
सेम.
आसाममध्ये हा दिवस बिहू म्हणून ओळखला जातोय.
ओके.
म्हणजे कुठे ना कुठेतरी संवत्सरारंभ कोणत्या ना कोणत्या तरी दिवशी साजरा होतोच आहे, पण काही वेळेला दिवस वेगळे असतात, काही वेळेला नावं वेगळी असतात.
साजरा केलाच जातो. करेक्ट.
याचं अजून एक उदाहरण म्हणजे पंजाब किंवा हरियाणा या प्रांतामध्ये वैशाखी साजरी होते, वैसाखी के मेले.
Vaisakhi. Right, right.
तर ती वैशाखी कधी आहे? खरं तर वैशाखाशी त्याचा संबंध आहे. जेव्हा सूर्याचा त्या मेष वृषभ अशा एकेका राशीमध्ये प्रवेश होतोय त्याचा कालावधी, सूर्याचं संक्रमण, आपल्याला एकच संक्रमण माहिती आहे वर्षातलं, मकर संक्रमण, मकर संक्रांत.
खरंच.
तसं मेष, आपण 12 राशींची गणना जी करतो त्यातली पहिली रास आहे मेष.
खरंय.
त्या मेष राशीत जेव्हा सूर्याचा प्रवेश होतोय तिथपासून ते वैशाखी पर्व सुरू होत आहे. त्यामुळे संवत्सरारंभ त्यांचाही आहे, पण तो not necessary गुढीपाडव्याच्या दिवशी असेल,
अच्छा, वेगळ्याही दिवशी असू शकतो.
असू शकतो. संवत्सरारंभ ही संकल्पना आणि त्याच्याशी नर्मदेच्या दक्षिणेकडच्या प्रायः बहुतांश राज्यांनी स्वीकारलेली कालगणना शालिवाहन शक किंवा शकसंवत ही असल्यामुळे त्या वर्षाचा, त्या गणनेचा आरंभ म्हणून गुढीपाडव्याला महत्त्व आहे.
ओके. ग्रेट. तर याचा पौराणिक घटनांशी सुद्धा काही संदर्भ आपल्याला जोडता येईल का, किंवा त्याचाही काही आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती मिळेल का?
अनेक पौराणिक कथा म्हणा, उदंत किंवा ज्याचाच अपभ्रंश आहे दंतकथा, याच्यातून आपल्याला याची नोंद झालेली आढळते.
दंतकथा. हो. बर.
प्रसिद्ध कथा शालिवाहन राजाची.
ओके.
आता एक मोठं ऐतिहासिक तथ्य त्यातलं असं आज पुढे येतं की शालिवाहन राजा म्हणजे जो सातवाहनांचा मूळ पुरुष मानला जातो, तर त्याच्या राज्यारोहणापासून हा शक सुरू झाला, ही एक दंतकथा झाली आहे.
पुरुष. हो. ओके. अच्छा.
कारण ऐतिहासिक तथ्य जर पाहिलं तर त्या सातवाहन घराण्याच्याही आधीपासून कुठेतरी ही कालगणना रूढ होती असं म्हणण्यासाठी प्रबळ पुरावे आपल्याला उपलब्ध झालेत.
ओके.
त्यामुळे शालिवाहनाच्याच राज्यारोहणापासून हा दिवस साजरा झाला का, तर प्रश्न बाजूला राहतो.
बर.
तर शालिवाहन या राजाविषयीच्या काही लोककथा ज्या पुराणातही काही काही आलेल्या आहेत, उदाहरणार्थ भविष्य पुराण, या भविष्य पुराणामध्ये काही उल्लेख येतात. हा शालिवाहन राजा कोण, तर तो शेषाचा पुत्र मानला जातो.
बर.
एक अशी दंतकथा आहे की पैठण म्हणजे मूळ प्रतिष्ठान ही नगरी, त्या प्रतिष्ठान नगरीमध्ये एक ब्राह्मण कन्या जी अनाथ झाली ती एका कुंभाराच्या घरी आश्रयाला गेली.
बर.
इथे ती रूपवान ब्राह्मण कन्या पाहून पृथ्वी आपल्या मस्तकावर धारण करणाऱ्या शेषाच्या मनामध्ये प्रेमभावना, प्रेमांकुर रुजला आणि त्या शेषाने एका सुंदर युवकाचं रूप धारण केलं आणि तो तिला भेटायला आला.
हो.
त्याचं ते रूप पाहून तीही त्याच्यावर बाळली आणि प्रेमसंबंध फुलला आणि फळला देखील.
बर.
त्यातून त्या ब्राह्मण कन्येला एक पुत्र झाला, मुलगा झाला.
ओके.
आता लौकिक सामाजिक चौकटीमध्ये कुठेतरी याला तुम्ही काय नाव द्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
ओके.
आपण आज त्याला अनौरस असं कदाचित म्हणू, पण नेमकं ही दंतकथा आहे, त्या दंतकथेतून काय काय फलितं निघू शकतात, त्याचं कसं कसं इंटरप्रिटेशन होऊ शकतं, हा मुद्दा पुन्हा बाजूला जातो.
राईट.
आपल्याला ग्राह्य मुद्दा त्यातला एवढाच आहे की असा ज्याच्या पित्याचं नाव माहीत नाही असा एक मुलगा कुंभाराच्या घरी वाढतोय.
हो.
कुंभाराच्या घरचे संस्कार त्याच्यावर झाले, त्यामुळे माती काम करणं, मातीची खेळणी म्हणा, मातीच्या वस्तू म्हणा करणं हा त्याचा दिनक्रम झालाय.
बरोबर. तिच्या रक्तात आहे त्याच्या.
रक्तात म्हणण्यापेक्षा रक्तात झालं की तो कुंभाराचा मुलगा आहे, जेनेटिकली तुम्ही तसं म्हणा, पण इथे तो त्या कुंभाराचा मुलगा नाही, त्याच्या रक्तामध्ये काही विशेष गुणसूत्र आहेत.
होत नाही. हां, राईट, बरोबर. करेक्ट.
आता याचं मूळ कोणी जाती वर्ण याच्याशी जोडू शकेल, पण आपण केवळ दंतकथा पाहतोय.
राईट.
मुद्दा असा आहे की त्याच्या संस्कारातून त्याला कुंभाराचं कौशल्य प्राप्त झालं होतं आणि तो त्यात माहीर असा झाला की वेगवेगळ्या मातीच्या खेळगाड्या तो तयार करायचा आणि खेळताना तो म्हणायचा या शाली वाहनासाठी, शाली म्हणजे साळीचा तांदूळ,
ओके. हो.
तो वाहून नेण्यासाठी मी या गाड्या करतोय.
ओके.
जसं भातुकलीच्या खेळामध्ये आपण पाहतो तसं ह्या गाड्या मातीच्या करून मृच्छकटिक, मृच्छकटिक हे संस्कृतमधलं एक नाटक आहे, तशा मातीच्या या गाड्या रचून त्यांच्याशी हा तासन तास खेळायचा.
छोट्या छोट्या गाड्या असतात. नाटक आहे. हो. बर.
त्याच्यावरून त्याला नावच पडलं शालिवाहन.
अच्छा.
शालिवाहन करणारा तो शालिवाहन.
नंतर तो राजा झाला.
हा तो कसा झाला त्याचा हा इतिहास.
बर.
झालं असं की विक्रमादित्य राजा आपल्याला ऐकून माहिती असतो, तर त्याची एक दंतकथा आहे, विक्रम आणि वेताळ.
बरोबर.
त्या विक्रमादित्य राजाने जो उज्जैनीवर राज्य करत होता तो खरं तर चक्रवर्ती आहे, पूर्ण भारतवर्षावर त्याचा एकछत्री अंमल आहे.
येस.
त्याने वेताळाला वश करून घेतलं.
करेक्ट.
आणि त्या वेताळाने एकदा विक्रमादित्याला सांगितलं, तुझ्या एकछत्री अंमलाचा शेवट आता सुरू झालाय. तुझी एक हाती असणारी सत्ता हळूहळू हळू आकुंचित होत जाईल, संकुचित होत जाईल. तू चक्रवर्ती सम्राट आता राहणार नाहीस.
ओके.
आता विक्रमादित्याची जिज्ञासा चाळवली, कोण आहे मला आव्हान देणारा, कोण माझी ही सत्ता संपवायला आलाय?
बरोबर.
तेव्हा वेताळाने मोघम उत्तर दिलं, प्रतिष्ठान नगरीमध्ये तुला आव्हान देणारा माणूस जन्माला आलाय.
हो.
आता प्रतिष्ठान नगरीवर जेव्हा तो चक्रवर्ती राजा असल्यामुळे त्याने शोध घेतला, तिथे सोमदत्त किंवा सोमकांत अशी दोन वेगवेगळी नावं मिळतात. तो राजा राज्य करत होता. त्याला बोलावलं, तुझ्या राज्यात असा कोणी वेगळा आहे का, असाही माग काढण्याचा प्रयत्न केला.
बर.
पहिला संशय त्या राजावरच होता की हा काही माझ्या विरुद्ध बंड करायच्या प्रयत्नात आहे का.
ग्रेट.
त्यामुळे या सगळ्याचा परिणाम असा झाला की त्याने प्रतिष्ठानपुरीवर आक्रमण केलं. पहिल्यांदा सामोपचारण विचारपूस झाली, पण जेव्हा काही उत्तर मनाजोगतं मिळत नाहीये, छडा लागत नाहीये असं म्हटल्यावर विक्रमादित्याने आक्रमण केलं.
होतंय. ओके.
चक्रवर्ती सम्राट आणि इकडे एक हाताखालचा सामंत राजा, बिचारा तो सोमकांत किंवा सोमदत्त राजा हरला.
बर.
त्याला बांधलं गेलं आणि आपल्या सेनेत त्याला बंदी करून ही सेना पुन्हा उज्जैनीच्या मार्गावर लागली.
बर.
आता हा जो सगळा प्रांत आहे तो नर्मदेच्या दक्षिणेकडचा आहे.
ओके.
नर्मदा ओलांडून ही सेना खाली आली आहे. आता झालं काय, ही सगळी मंडळी जेव्हा त्या राजाला बांधून नेत आहेत, त्याच्या पूर्ण राज्यामध्ये ही वार्ता पोहोचली की आपल्या राजाला बद्ध करून चक्रवर्ती राजा घेऊन चाललाय.
बरोबर.
त्याच्या राज्यात राहणारा कुंभाराच्या घरात वावरणारा हा शालिवाहन ते ऐकतोय.
अच्छा.
हळूहळू एक स्फूर्ती, एक उर्मी, वय वाढतंय तशी तशी मनात जागी होते.
बरोबर. खरं.
आणि त्याही वयामध्ये त्याला सुचलं काय की आपण आपल्या राजाची मदत केली पाहिजे, आपल्या राजाच्या सहाय्याला आपण गेलं पाहिजे. आता कसं जाणार, हातात सेना हवी, संसाधनं हवीत.
बरोबर. हो.
तर इतक्यात त्याची आई त्याच्या मदतीला आली.
बर.
जेव्हा शेषराजाने गर्भाधान केलं त्यावेळी तिला एक वरदान दिलं होतं की जो मुलगा होईल तो राजा असेल आणि त्याला किंवा तुला जेव्हा गरज असेल तेव्हा माझं स्मरण करा, मी सहाय्याला धावून येईन.
बर. हो. ओके.
झालं. ती म्हणाली या परिस्थितीतून आपल्याला शेषराज बाहेर काढतील आणि शेषाचं स्मरण तिने केलं. शेष आला तेव्हा ती सगळी आपत्ती जी राज्यावर ओढवलेली आहे ती त्यांनी सांगितली. तेव्हा शेषाने सांगितलं, हरकत नाही, तू या ज्या मातीपासून केलेल्या फलटणी आहेस, वेगवेगळ्या सेना म्हणजे आपण खेळण्यासाठी तो त्या मातीपासून घडवत होता, त्या सगळ्या मी चेतन करतो, जिवंत करतो आणि त्या सेनेच्या साहाय्याने तू विक्रमादित्याचा पराभव करू शकशील.
उभा. करेक्ट.
फक्त एक अट की या सगळ्या मातीच्या खेळण्यापासून झालेल्या सेनेचा संपर्क वाहत्या पाण्याशी येता कामा नये, कुठल्याही जलाशयाशी येता कामा नये, कारण मातीपासून झालेले आहेत. ज्या क्षणी जलाशयाच्या संबंधात संपर्कात येतील त्या क्षणी विरघळून जातील. शालिवाहनाने ते स्वीकारलं आणि ती सगळी सेना अचानक जिवंत झाली.
बर.
त्या सगळ्यांचं नेतृत्व शालिवाहनाने केलं
आणि तो त्यांच्याविरुद्ध लढला त्यांनी,
अर्थात, आणि विक्रमादित्याचा पराभव झाला. त्याची एकछत्री सत्ता संपुष्टात आली.
आणि शालिवाहन त्या निमित्ताने.
शालिवाहनाने त्याचं नेतृत्व केल्यामुळे सगळी सेना, सगळी प्रजा त्याच्याकडे उभरता नवीन तारा, नवीन राजा, नवीन आशास्थान म्हणून पाहायला लागली.
बरोबर आहे, राजा.
सोमकांत राजाला त्याने सोडवलं, पण इतक्यात एक गफलत झाली. झालं काय, ही सेना होती आणि त्या विजयाच्या उन्मादामध्ये ती सेना विक्रमादित्याच्या सेनेचा पाठलाग करायला निघाली.
बर.
पूर्णपणे शत्रूचा नायनाट करण्यासाठी ही सेना घोडदौड करत निघाली. वाटेत आली नर्मदा आणि त्या उन्मादामध्ये सगळी सेना, विक्रमादित्याची सेना नर्मदा पार करून पलीकडे गेली, याची सेना नर्मदेत शिरली आणि पूर्ण विरघळून गेली.
हो. राईट. गेली होती.
आजही नर्मदेच्या काठी माहेश्वर हे आपल्याला प्रसिद्ध ठिकाण माहिती आहे, साड्यांसाठी किंवा अहिल्यादेवींची राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे.
माहेश्वरी साडी म्हणतात तेच.
त्या माहेश्वरच्या अलीकडच्या तीरावर, बरोबर पलीकडं, अलीकडे पलीकडे असा जो तीर आहे, तिथे त्या तीराचं नाव आहे शालिवाहन. तिथे ही घटना घडली असं मानलं जातं. ती शालिवाहनाची सेना तिथे विसर्जित झाली, पण जे करायचं होतं ते साध्य झालं होतं.
उद्दिष्ट साध्य झाले होते.
आणि त्या क्षणापासून शालिवाहनाचा उदयकाळ सुरू झाला. शालिवाहनाचं राज्यारोहण नंतर घडलं आणि त्याचं राज्यारोहण ज्या दिवशी घडलं तो दिवस म्हणजे Gudhipadwa, अशी दंतकथा आहे.
गोडी. खरं.
अर्थात आता मग याचं ऐतिहासिक तथ्य आहे का, वास्तव आहे का, असे विवाद्य मुद्दे अनेक निघतील, पण भारतीय संस्कृतीतल्या लोकमानसाने ही कथा स्वीकारली.
ओके.
इथे तुम्हाला Gudhipadwa चं मूळ दिसेल. तशीच कथा इंद्राने किंवा ब्रह्मदेवाने त्या उपरिचर वसूला विश्वोत्पत्ती करून शासन व्यवस्था सुपूर्द केली, त्याचीही दाखवता येते.
बर. ओके.
किंवा एक अशी लोककथा आहे की प्रभू रामचंद्र आपला वनवास संपवून रावणाचं मर्दन करून दक्षिणेतून उत्तरेमध्ये अयोध्येमध्ये आले, त्यांच्या स्वागतासाठी हा ध्वज महोत्सव केला गेला, अशी लोककथा आहे.
बरोबर.
अर्थात मूळ वाल्मिकी रामायण किंवा अन्य रामायणातले संदर्भ पाहता हा काळ जुळत नाही.
बर.
ही एक लोकधारणा इथपर्यंत मर्यादित आहे.
खरं. ओके.
पण एक दिवस एक उत्सव जेव्हा लोकप्रिय होतो तेव्हा त्या लोकप्रिय उत्सवामागच्या इतिहासाची जी तपासणी, धांडोळा लोकमानस घेतं, त्यातून या वेगवेगळ्या कथा, दंतकथा जन्माला येतात.